जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाचा भोंगळ कारभार सुरू असून अधिकारी वर्ग कधीच वेळेवर नसतो, त्यामुळे येथील एजंटामार्फतच काम केले जातात. ही खाबुगिरी बंद करावी, अन्यथा भूमिलेखा कार्यालयाला टाळे ठोकू असा इशारा शिंदे शिवसेना गटाच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना दिला आहे. यावेळी उपजिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत शिवसैनिकांनी भूमी अभिलेख कार्यालयाच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त करून कार्यालयातील सुधारणा करावी अशी मागणी करण्यात आली. इथले अधिकारी कधीच वेळेत येत नसल्यामुळे सर्वसामान्यांची कामं होत नाहीत असेही सांगण्यात आले. यावेळी महानगर समन्वयक कमलाकर जगदाळे, शहर प्रमुख रणजित जाधव, रमेश खाडे, सुरेश माने उपस्थित होते.
जिल्हा भूमी अभिलेख कार्यालयात खाबुगिरीला ऊत आलेला आहे आणि तिथं सगळा गोंधळ चाललेला आहे. त्या भूमी अभिलेख कार्यालयाचा प्रमुखच कोण हे कर्मचाऱ्यांना माहीत नसतं किंवा कर्मचारी काय करतात ते त्या भूमी अभिलेख प्रमुखाला माहीत नसतं. आणि या लोकांच्या सावळ्या गोंधळामुळं आणि खाबुगिरीला ऊत आल्यामुळं आणि एजंटगिरीला ऊत आल्यामुळं सर्वसामान्यांच्यात मात्र हाल व्हायला लागले. ज्या सर्वसामान्य मालमत्ता धारकांनी किंवा शेतकऱ्यांनी 4-4 वर्षे झालं तिथं पैसे भरलेले आहेत, फी भरलेली आहे, त्यांची मोजणी होत नाही. आणि काही धनदांडग्यांची मात्र मोजणी कारभारीमार्फत आलेले धनदांडग्यांची मात्र लक्षालगेच मोजणी केली जाते आणि पोटहिश्श्याच्या चुकीच्या नोंदीसुद्धा केल्या जातात. आणि त्याशिवाय ह्यांच्या चुकीच्या कारभारामुळं सर्वसामान्यांच्यात इथं शेतकरी अतिशय संवेदनशील असतो बांधावरच्या झाडाबद्दलसुद्धा, आणि ह्या लोकांच्या चुकीमुळं बांधाबांधावरून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यात काट्याकुऱ्हाडीनं भांडणं होण्याची शक्यता आहे. आणि इथून मागं भांडणं मारामाऱ्या कोणापर्यंत मदत गेलेल्या आहे. आणि ह्या निर्डावलेल्या गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना आणि या कर्मचाऱ्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही. पण आमच्याकडे शिवसेनेकडे सर्वसामान्यांच्या या तक्रारी आलेल्या आहेत आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे आम्ही त्याचं निवेदन दिलेलं आहे.